नमस्कार मंडळी, राम राम, शुभ सकाळ सर्वांना. तर पहा सूर्योदय झाला आहे. आज मला आईने सकाळ सकाळी जरा तेल लावून मस्त असं विंचरून दिलं आणि मी चालले सध्या शेतात, कारण दादा आणि पप्पा ज्वारीची वैरण नाही ते घरात आणायला आलेत. ज्वारीची वैरण नाही ते घरात घराकडे आणायला आलेत. आणि पहा मोत्या दाखवते, मोत्या काय करतोय पहा. तिथे दादा पप्पा आणि मोत्या आहेत. कोको या पहा कसा माझ्याकडे बघतोय तो. आणि तो पक्ष्यांच्या मागं लागलाय, त्याला काय पक्षी गावतेत होय. पप्पा असं काय नेल्यामुळे बरं पडतंय का?
होय होय होय
काम जलद होतंय का?
होय.
आ
पेंड्या बक्कळ जात्या त्या.
हा हा मोत्या पहा पक्ष्यांना भुकतोय. काय रे पक्ष्यांना कशाला भुकतोयस? गावतेत तर का तुला पक्षी? चल घरला चल. तर पहा दादा गेट पाशी गेल्यावर शेळ्या कशा पटकन उठल्या. त्यांना सवयच लागल्या हो, माणूस दिसला की त्यांना ओळखू येते की आता आपल्यांना गेटच्या बाहेर सोडतेत. अय चंद्रा काय म्हणती? पहा ती पण कशी उठली लगी. हो का पहा, त्यांना सवय झालेली हो. ह्या रोज बारा एक वाजेपर्यंत आत असते, पण जरा आज लेट झाले यांना बाहेर काढायला, त्यामुळे अशा वरडायला आलेत बघा.
मेघ कुठे? मेघ मेघ दाव.
आणि पहा ही पहा सुंदरी पण उठली, आता मला पण बाहेर काढतोय म्हणून. पण सुंदरीला काय संध्याकाळी सातच्या बाहेर काढत नाही ते, जेव्हा गायची धार काढतो तेव्हा सुंदरीला बाहेर काढणार. बस आता अजून पहा कशा आळूक पळूक द्यायला आले चंद्रा.
मग काय जायचंय?
ती पहा पा घरात गेली ती, आली बघा. आपलं साथीदार दिसलं नाही तर लगेच माघार येतात. आपली साथीदार जिथं आहेत ना तिथं लगेच माघार येते त्या. पा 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 गेली बघा. त्यांचं त्यांना ओळखू येते हो, त्यांचा त्यांचा अड्डा असतोय.
जावा शिळीला बांधा आणि शिळी तिकडे रानात घेऊन चला.
संध्याकाळची.
आता पप्पा पण गेलं दादाला मदत कराय, कारण एक एक सोडल्यावर जातच नाही त्या, सगळ्या सोडल्यावर मगच जाते त्या. पहा तिघी पण मिळून कशा पळा लागले ते आता. सुंदरी पहा, चंद्रा पहा कुठे गेली. चंद्रा उतर खाली, उतर, चल उतर खाली, उतर नाही तर पडतीस बघ, उतर. भीत्यास आणि वर चढत्यास, कशाला चढत्यास ग मग वर? आणि पहा लगेच भरड्यापाशी जाते त्या. जनावरांचा भरडा त्यांना माहितीच आहे कुठं असतोय. पहा कसे तारलाच त्या हे करते त्या, तारलाच धरते त्या. आणि पप्पा ओरडतात मग, ताराला झटू देऊ नका रे, तार बाद होत्या म्हणून.
पकड मारा लांब.
पहा कशी चंद्रा उड्या मारते बघा, स्टंटमॅन.
वरते बघा लय.
आता यांना रानात चरायला नेणार पहा. एक तासभर रानात फिरवलं ना मग रात्रभर शांत बसते त्या. हे पहा दादानं नवीन चेरीचं झाड आणलंय आणि ते मी लावले, तरी पण ते पालवी फुटल्या बघा त्याला, मस्त अशी पालवी फुटल्या. शेळ्या पहा तिथे पोहोचल्या. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, बाय.